दुसऱ्या दिवशी त्याच्या स्वप्नात जाऊन सांगितलं, तुला जर ज्ञान पाहिजे असेल, तुला जर संपत्ती पाहिजे असेल तर तू तुकोबारायांकडे जा. पहा, आपल्याला हीच समजले नाही, याच्यावरच एक दृष्टांत देते. तुकोबारायांकडे जा. तो साधक तुकोबारायांकडे दुसऱ्या दिवशी गेला, परंतु त्याच्या अगोदर असे एक प्रसंग घडलेला होता की एक साधक त्याने माऊलींना हात जोडून विनंती केलती, मला बरेच दिवस झालं मूल बाळ नाहीये, यदा कदाचित मला मुलगा झाला तर एक हिरा मोत्यांनी भरलेला जो नारळ आहे तो मी तुम्हाला देईल. परंतु माऊलींनी सांगितलं, जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, माझ्या दारामध्ये सोन्याचा पिंपळ आहे, याची मला गरज नाही, हा नारळ घे आणि तुकोबारायांना जाऊन दे. तो साधक गेला. गेल्याच्या नंतर ना पहिल्या जगद्गुरु तुकोबाराय भजनामध्ये दंग आहे. त्याने तुकोबारायांना उठवलं नाही, अत्यंत भजनामध्ये दंग होते. त्याने तो नारळ तुकोबारायांजवळ ठेवला आणि निघून गेला. हा धरणेकरी होता, याला माऊलींनी तुकोबारायांकडे पाठवलं होतं. तुकोबारायांकडे गेला आणि गेल्याच्या नंतर तुकोबाराय तर आता भजनामध्ये दंग होते, परंतु अज्ञानी माणूस, अज्ञानी माणसाला काही समजत नाही. हा गेला आणि तुकोबारायांना हलवून जाग केलं, जाग केलं. त्यावेळेस तो म्हणाला, मला माऊलींनी पाठवलं. हा शब्द ज्यावेळेस तुकोबारायांनी तुकोबारायांच्या कानावर गेला, तुकोबाराय आसनावरून उठले आणि या धरणे करायला आसनावरती बसवलं आणि विचारलं, सांग माऊलींनी माझ्याकडे कशासाठी पाठवलंय? त्यावेळेस तो धरणेकरी म्हणाला, मी माऊलींकडे गेलो होतो, माऊलींना संपत्ती ज्ञान मागितलं, परंतु माऊलींनी मला तुमच्याकडे पाठवलं आहे. तुकोबाराय जरा रागवले, अरे तुला काही समजतं का नाही? ज्ञानी यांचे राजे गुरु महारावतीच ज्ञान ज्ञानी यांचे राजे आहेत आणि तू त्यांच्याकडे काय मागितलं? संपत्ती मागितली. बघा, माणसाकडे जास्त संपत्ती असणं सुद्धा काहीच उपयोगाचं नाही. खायला भेटलं, कपडे भेटले, बास झाले ना. हे ते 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 बंगला गाडी सगळंच पाहिजे, परंतु जास्त संपत्ती काही कामाची नाही आणि जास्त ज्ञान सुद्धा काही कामाचं नाही. ज्याला जास्त ज्ञान झालं त्याला अहंकार उत्पन्न होतो. हा गेला. तुकोबाराय म्हणता, अरे तुला तू माऊलींकडे काय मागितलंस? त्यावेळेस हा धरणेकरी म्हणाल, तुम्हाला द्यायचंय का नाही सांगा, मला माऊलींनी इथं पाठवलंय म्हणून मी तुमच्याकडं आलोय. त्यावेळेस तुकोबाराय म्हणाले, हे काय कर, हा नारळ आहे, तो त्या व्यक्तीने आणून ठेवलेला जो हिऱ्या मोत्याचा नारळ होता तो नारळ तुकोबारायांनी त्या धरणेकऱ्याला दिला आणि अकरा अभंग लिहून दिले. तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये धरणेकऱ्याचं प्रकरण अकरा अभंग आहेत. पहा, अभंग दिले. तो पाच पाऊल पुढे गेला, परंतु त्या धरणेकऱ्याने विचार केला, की हे कुठं अभंग वाचून मला ज्ञान प्राप्त होणार आहे का? आणि हा कुठं नारळ फोडला तर याच्यातनं काही निघणार आहे? पाणीच निघणार आहे, मी कधी संपत्तीवान होणार? त्याने तो तिथंच फेकून दिला आणि निघून गेला. माऊलींनी त्याला सांगितलं, तुझ्या जीवनामध्ये ज्ञानही प्राप्त होणार नाही आणि तुझ्या जीवनामध्ये संपत्ती सुद्धा येणार नाही. त्याच वेळेस एक ब्राह्मण तुकोबारायांकडे गेला. तुकोबाराय त्या जाग्यावरती बसलेले होते. गेला तुकोबारायांनी त्या ब्राह्मणाला तो नारळ नारळ आणि ते अकरा अभंग होते ना, ते तुकोबारायांनी त्या ब्राह्मणांना दिले. तर ब्राह्मणांचा तुकोबारायांवरती अत्यंत दृढ विश्वास होता. त्याने तो नारळ आणि अभंग घेतले, घरी आला. त्याला वाटलं चला तुकोबारायांनी श्रद्धेने नारळ दिलाय, हा फोडून तरी पाहू. जसा नारळ फोडला त्या नारळातून पाणी नाही आलं, त्या नारळातून हिरे माणिक मोती आले आणि ते अकरा अभंग वाचले तर त्या ब्राह्मणाला ज्ञान प्राप्त झालं. पहा, तू संतांकडे जातो, काय पाहिजे? संपत्ती पाहिजे, ज्ञान पाहिजे. परंतु संत सांगतात बाबा त्याच्यामध्ये तुमचं हित नाहीये, तुमचं हित तर भगवान परमात्म्याच्या नामामध्ये, म्हणून त्यांचा नामाचा उच्चार करा. कारण की संतांचा जन्म हा जगाच्या कल्याणासाठी झालेला आहे. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती ते
देह कष्टविती परोपकारी, हो देह कष्टविती परोपकारी. जगाच्या कल्याण संताच्या विभूती, जगाच्या कल्याण संताच्या विभूती, देह कष्टविती परोपकारी, हो देह कष्टविती परोपकारी. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टविती परोपकारी, हो देह कष्टविती परोपकारी.
संतांचा जन्मच हा जगाच्या कल्याणासाठी, म्हणून ऐका, त्या संतांचं चरण धरा आणि दास जर झालो तर ते संत नक्कीच तुमचं आमचं हित करतील, तुमच्या आमच्यावरती कृपा करतील. आणि ते संत जरी आपल्याला परमार्थ करत असताना थकलो तर ते संत भागलिया मज वाहतील त्यांची आणि जोडे सर्व सुख आपल्याला आपल्या कमरेवरती घेतील, खांद्यावरती घेतील आणि त्याच्यामध्ये सगळं सुख आहे. आणि पहा, ते संत आहेत ना, त्या संताच्या ताटातलं जर तुम्ही आम्ही उष्ट भोजन खाल्लं तरी जीवनाचं कल्याण होईल.
अरे नारदांनी पहा, ज्यावेळेस नारदांची आई दुसऱ्याच्या घरी काम करत होती, वडील नाहीयेत, दुसऱ्याच्या घरी काम करत होते आणि तिथं संत भोजनासाठी यायचे. त्यांच्या ताटातलं उष्ट भोजन नारदांनी खायलं खाल्लं तर त्यांच्या सुद्धा जीवाचं कल्याण झालं. पहा, म्हणून संतांच्या ताटातलं उष्ट भोजन खा, तुमच्या आमच्या जीवाचं कल्याण होईल. आणि संतांनी जे तुम्हा आम्हाला वचन दिलेलं आहे, संतांनी जे काही शब्द दिलेले आहेत, त्या शब्दांवरती तुमचा आमचा दृढ विश्वास असला पाहिजे. पहा, आपल्या चोपदार बाबांनी सांगितलंय जरा कीर्तन वाढू थोडे वेळ, परंतु ऐका, थोडे वेळ चालवून द्यायचंय आपल्याला कीर्तन. परंतु सर एका गोष्टीची खरंच खंत वाटते, तीन दिवस झालं आपला सप्ताह चालू आहे, परंतु तेवढेच टाळकरी, तेवढेच माळकरी, तेवढेच ऐकणारे. जेवायला थोडे वाढत्यात परंतु ऐकायला तेवढेच आहेत. पहा, अरे गावामध्ये किती आपल्या परमार्थ होतोय, परंतु वाढ ही काही कुठं झालेली दिसेना. तेवढेच माळकरी सुद्धा तेवढेच दिसताय. हे सगळे आता रिटायर झालेले आहेत, इथं तरुण दिसले पाहिजेत ना कुठेतरी, असं काही तुम्ही वाटून देऊ नका बरं का, परंतु इथं तरुण दिसणं फार महत्वाचं आहे. म्हणून ऐका, आपल्या गावामध्ये एवढा सुंदर सप्ताह होतोय, एवढं हरिनाम होतंय, कुठंतरी वाढ ही झालीच पाहिजे. परंतु लोक काही ऐकत नाही हो. आणि आमचं बी इथंच चालतं नारदाच्या गादीवर महाराज लोकांचं. इथनं बाहेर पाऊल टाकला की आम्हाला म्हणतात तू नारदाच्या गादीवर उभा राहा आणि मग आम्हाला ज्ञान दे. इथंच महाराजाचं चालतं, घरात सुद्धा चालत नाही. बरं असं जाऊ द्या, मनोभावे आई वडिलांची सेवा करा. मी प्रत्येक कीर्तनात सांगत असते गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला, परंतु आज काही सांगायची गरज नाही, कारण की सगळे बसलेले माळकरीच आहेत असं मला वाटतंय. परंतु ज्यांच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ नाहीये त्यांनी हात जोडून माझी विनंती असेल, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला. सर दिदींसोबत आम्ही कीर्तनाला गेलो, कीर्तन झालं, कीर्तन झाल्याच्या नंतर ना एक वयस्कर आजोबा आमच्या दिदींकडे आले, म्हणाले ताई मला माळ घाला. दीदी म्हणाल्या बाबा तुम्हाला माळ घालते, परंतु तुम्ही तुमचं वय काय? बाबा म्हणाले ताई माझं वय सत्तर वर्ष आहे. आमच्या दीदी म्हणाल्या बर बाबा, मग आता कस काय विचारायला माळ घालण्याचा? आमच्या दीदींना वाटलं चला बाबा कीर्तन ऐकलं असेल, काहीतरी बदल झाला असेल. परंतु तो म्हणाला ताई आता माझं वय झालं सत्तर, दाताने काही आता चावत नाही. म्हणून आता विचार केला माळ घालायची. पण मला सांगावं, माणसाचा क्षणाचा भरोसा नाही. आणि तुम्ही काय विचार करता, दात गेल्यावर आम्ही माळ घालू? माणसाचा क्षणाचा भरोसा नाहीये. म्हणून जीवनात आला, आपल्या जीवनाचं कल्याण कोणत्या गोष्टीने होईल हा विचार करा. महिला वर्ग गळ्यामध्ये किती सोनं घाला आणि ज्यावेळेस आपण हे सगळं सोडून जाऊ आणि गेल्याच्या नंतर आपली मुलगी यायच्या अगोदर सुनबाई गळ्यामध्ये फुटका मणी सुद्धा ठेवणार नाही, परंतु पवित्र तुळशीच्या माळेला हात लावण्याची कुणाची सुद्धा हिंमत होणार नाही. म्हणून हात जोडून विनंती असेल, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला. बिचारा आम्ही इथं बड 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 करतो, परंतु सुधारणा काही झालेली नाही. सर मला तर असं वाटतं काही दिवसांनी ऐकणारे सुद्धा पैसे देऊन बोलावे लागतात की काही असं होऊ नये काही दिवसांनी बरं का. कारण की आता बऱ्याच गावामध्ये तसं होतंय, आपल्या गावातलं नाही सांगत, आपल्या गावामध्ये सगळेच आहेत, परंतु टाळकरी दुसऱ्या गावातून बोलवते, पकवाजवाले दुसऱ्या गावातून. मग काही दिवसांनी असं तेच होईल, ऐकणारे सुद्धा पैसे देऊनच दुसऱ्या गावातून बोलवून आणावं लागते. असा प्रकार होऊ नये. असं गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला, साधू संतांची सेवा करा. हा देह पुन्हा पुन्हा मिळणार नाहीये, म्हणून आहे तोपर्यंत जीवनाचा उद्धार कोणत्या गोष्टीने होईल हा विचार करा. आई वडिलांची सेवा करा. हात जोडून विनंती असेल. मागच्या एक महिन्यापूर्वी एक बातमी इंदोर मधली आली पहा. वडील जाऊन तीस दिवस झाले, आई जाऊन वीस दिवस झाले, मुलाला वर्षाला पन्नास लाख पॅकेज आहे, परंतु आई वडिलांना जाऊन एक महिना झालं. काय तो व्हिडिओ कोणी पाहिला असेल तर माहीतच असेल, त्यांचं शरीर फुगलेलं, एक महिना झालं त्यांना जाऊन, परंतु मुलाला माहित नाही. शेवटी पोलिसांनी पाहिलं. विचित्र परिस्थिती आहे. मुलांना शिकवावं, शिकवू नका असं मी म्हणत नाही, शिकवा, भरपूर शिकवा, परंतु शिकवत असताना संस्कार सुद्धा द्या. संस्कार देणं सुद्धा गरजेचं आहे. आज हिंदू धर्म टिकला पाहिजे. आपला मुलगा कपाळाला गंध लावण्यासाठी लाजतो. आजकाल कपाळाला गंध लावणं म्हणजे खालच्या पातळीला समजलं जातं. आपल्या मुलीला कपाळाला टिकणी टिकली लावणं म्हणजे अत्यंत कमी वाटतं, कमीपणा वाटतो. परंतु आपला हिंदू धर्म टिकवा. प्रत्येकाच्या दारामध्ये एक तरी गोमाता असलीच पाहिजे. गोमातेची सेवा करा. आज आपणच गोमाता पाळतोय आणि आपणच विकतोय. कुठं चाललाय आपला देश? पहा, हिंदू धर्माचं रक्षण करा, हिंदू धर्म वाढवा आपला. मनोभावे आई वडिलांची सेवा करा, आपल्या मुलांना चांगले संस्कार द्या. इथं एवढे सगळे बसलेत का हो? तुम्हाला लेकरं नाहीत का? का तुम्हाला नातवंड नाहीत? हा, कुठे गेले? झोपले तोंडावर पांघरून घेऊन. इकडं काही येऊ दिले?
विचित्र परिस्थिती आहे. एवढं गावामध्ये सुंदर काम चालू आहे, हरिनाम चालू आहे, परंतु तुम्ही आलात इथं, परंतु इथं बसलेले जे म्हातारे माणसं आहेत, आपल्या नातवाला गोड बोलायचं, चल बाळा तुला पन्नास रुपयाची कॅडबरी देतो, पण कीर्तनाला चल, जिथं नको तिथं पैसे देतात. शाळेत जाताना देतात ना, धर बाळा दहा रुपये तुला खायला. पण इकडं सप्ताहाला येताना सुद्धा म्हणायचं, बाळा तुला शाळेत जाताना दहा रुपये देतो, परंतु सप्ताहाला कीर्तनाला चल तुला पन्नास रुपये देतो. का पोरगा येणार नाही? आपणच म्हणतो नाही बाळा झोप, जरा थंडी चालू आहे, आपलं घरीच खान घरीच झोप. कशी आपल्या मुलांना संस्कार लागणार? म्हणून ऐका, आपल्या मुलांना चांगले संस्कार लावा. आणि आपले हे गावामध्ये एवढं एवढा परमार्थ खरंच तर कुठल्याच गावामध्ये होत नसेल बरं का. एवढे सप्ते, एवढं अन्नदान, ज्ञानदान कुठल्याच गावामध्ये होत नसेल, परंतु एवढं होतंय तर सुधारणा सुद्धा तेवढीच झाली पाहिजे. नाहीतर बरेच जण समजतात मोठ्या गाडीतून महाराज उतरला, त्याला पन्नास हजार रुपये दिले म्हणजे आमचा सप्ताह लय मोठा झाला. अजिबात नाही. अरे सप्ताह केव्हा मोठा होईल? ज्यावेळेस आपल्या गावामध्ये काहीतरी सुधारणा होईल, तरुण पोरं परमार्थाकडे येतील, तेव्हा समजा आमचा सप्ताह फार मोठा झाला म्हणून. नाहीतर काही उपयोग नाही. एवढे लांबून लांबून महाराज लोक बोलवायची, वर्गणी गोळा करायची, एवढं इथं सेवा करणाऱ्यांनी सेवा करायची, परंतु त्याचा उपयोग नाही. बरं जाऊ द्या, ज्याच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ नाहीये त्यांना पुन्हा एकदा हात जोडून विनंती असेल, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला, आई वडिलांची सेवा करा, हिंदू धर्माचं रक्षण करा. आणि एक वाक्य जय जवान आणि जय किसान हे वाक्य कधीच विसरू नका, कधीच विसरू नका. अरे आज आपला सैनिक डोळ्यामध्ये तेल घालून लढतोय म्हणून आज तुम्ही आम्ही कीर्तनामध्ये बसलोय. आणि आज एक शेतकरी राजा, सगळी शेतकरी माणसं आहे, आज शेतकरी राजा शेतामध्ये काबाड कष्ट करतोय म्हणून तुम्ही आम्ही अन्न पोटभर खातोय. म्हणून हे वाक्य जीवनामध्ये कधीच विसरू नका, जय जवान आणि जय किसान. पुन्हा एकदा सर्वांना विनंती असेल, आपला वेळ होत आलेला आहे, पुन्हा भैरवी होईल, सगळ्यांना कसे झोपा लागतात. दहाच्या पुढे एक मिनिट जरी गेला, मी काल पाहिलं बरं का, कालच्या महाराजांनी जरा पंधरा मिनिटं पुढे घेतले, परंतु महाराज म्हणाले ना थांबा आता पाच मिनिटं घेतो, बिचारे तिकडं झोपी जाते. परंतु ऐका, पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी नतमस्तक होईल, काही चुकलं असेल मला माफ करा, माझ्या बुद्धीचा दोष या अभंगाचा अर्थ असाच आहे असं माझं यत्किंचित सुद्धा मत नाही, परंतु जशी मला बुद्धी गुरुवर्यांनी दिली, भगवान पंढरीश परमात्म्याने जशी मला बुद्धी दिली तसा अभंग सोडवण्याचा प्रयत्न केला. काही चुकलं असेल तर आपली लेक म्हणूनच माफ करा. आता गावातलीच आहे काही, त्यांना पहिली त्यांनी दुसरी म्हणून लेक आपल्या.